नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, RAJKIYA SAMACHAR या चॅनलच्या माध्यमातून आपण आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत आणि व्हिडिओ आहे Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेच्या संदर्भात. Uddhav Thackeray आगामी vidhansabha निवडणुकीमध्ये मुस्लिम मतदार, मुस्लिम मुस्लिम उमेदवार हे विधानसभेच्या रिंगणात उभे करणार आहेत आणि कुठल्या त्या जागेंवरनं ते मुस्लिम उमेदवार उभे करू शकतात किंवा करण्याची तयारी करत आहेत त्या जागा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. सगळ्यात महत्त्वाची जागा आहे औरंगाबाद मध्य vidhansabha. प्रदीप जयस्वाल जे शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटात होते, आता ते एकनाथ शिंदे यांच्या गटात गेल्यात. ब्याऐंशी हजार दोनशे सतरा मतं त्यांना मिळालेली होती. तर काय होतं शि-, छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद मध्य vidhansabha निवडणुकीतील दोन हजार एकोणावीसचं गणित ते लक्षात घेऊयात. प्रदीप जयस्वाल हे शिवसेनेकडनं निवडून आले होते. ब्याऐंशी हजार दोनशे सतरा मते त्यांना मिळाली होती. बेचाळीस पॉईंट सत्तावीस टक्के मतं त्यांनी घेतली होती. त्यांच्या विरोधात एम आय एमचे नसरुद्दीन सिद्दीकी हे उभे होते. अडुसष्ट हजार तीनशे पंचवीस मतं त्यांना मिळाली होती आणि त्यांचा वोट शेअर हा पस्तीस पॉईंट बारा टक्के होता. त्यानंतर अमित भुईगळ हे वंचित बहुजन आघाडीकडनं उभे होते. सत्तावीस हजार तीनशे दोन मतं त्यांनी घेतलेली होती आणि चौदा पॉईंट चार टक्के मत वोट शेअर त्यांचा होता. तर अब्दुल सय्यद हे अपक्ष म्हणून उभे होते आणि कीर्ती शिंदे ह्या देखील अपक्ष म्हणून उभ्या होत्या. तर पाच उमेदवारांमध्ये झालेली ही लढत होती. त्यातनं प्रदीप जयस्वाल यांनी यावेळेस, अ, बाजी मारलेली होती. ब्याऐंशी हजार दोनशे सतरा मतं त्यांना मिळाली होती. आपण याच औरंगाबाद मध्य vidhansabha मतदारसंघात आता शिवसेना Uddhav Thackeray आपला उमेदवार उतरवतील आणि तो उमेदवार मुस्लिम समाजाचा असेल असं सांगितलं जाऊ लागलेलं आहे. तर पुढील मतदारसंघ आहे मालेगाव मध्य vidhansabha मतदारसंघ. मोहम्मद इस्माईल अब्दुल खलीक हे या ठिकाणाहून एम आय एमचे उमेदवार विजयी झालेले आहेत. एक लाख सतरा हजार दोनशे बेचाळीस मतं त्यांना मिळाली होती. अठ्ठावन्न पॉईंट बारा बावन्न टक्के वोट शेअर त्यांनी घेतला होता. आणि आसिफ शेख राशीद काँग्रेसकडनं लढले होते. अठ्ठ्याहत्तर हजार सातशे तेवीस मतं मिळाली होती. मंडळी, मालेगाव या एकट्या, अ, शोभा बच्छाव यांचा विजय हा सोपा केला होता. इतर मतदारसंघांमध्ये त्यांना पिछाडी होती लोकसभेला, पण मालेगावमधनं मात्र त्यांना आघाडी होती आणि आघाडी इतकी जबरदस्त होती की इतर मतदारसंघातली आघाडी तोडून त्या विजयी झाल्या होत्या. तर मालेगाव मध्य vidhansabha मतदारसंघ हा धुळे जी लोकसभा मतदारसंघातला एक भाग आहे आणि दो-, दोन हजार एकोणावीसच्या vidhansabha निवडणुकीत एम I am पक्षाचे मोहम्मद इस्माईल खलीक यांनी एक लाख सतरा हजार दोनशे बेचाळीस मतं मिळून ते विजयी झाले होते. तर आसिफ शेख राशीद यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. तर मंडळी, मालेगाव मध्यमधनं देखील मुस्लिम मतदारांची साथ ही आता उद्धव ठाकरेंना मिळालेली आणि त्यामुळे मुस्लिम मतदारांच्या साथीवर Uddhav Thackeray हे मालेगावमधनं मालेगाव मध्य मध्य विधानसभा मतदारसंघामधनं मुस्लिम उमेदवार हा देणार असल्याची माहिती समोर येते. पुढील मतदारसंघ आहे औरंगाबाद पूर्व. औरंगाबाद पूर्व हा मत विधानसभेचा मतदारसंघ औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाचा भाग आहे आणि या औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत अतुल मोरेश्वर सावे जे भाजपचे उमेदवार आहेत त्यांनी विजय मिळवला होता. त्र्याण्णव हजार नऊशे सहासष्ट मतं त्यांनी मिळवली होती. एक्के अठ्ठेचाळीस पॉईंट एक टक् टक्के वोट शेअर त्यांना मिळाला होता. तर अब्दुल कादरी गफ्फार कादरी अब्दुल गफ्फार कादरी सय्यद एम आय एमचे उमेदवार त्यांनी ऐंशी हजार छत्तीस मतं घेतली होती. चाळीस पॉईंट सत्त्याण्णव टक्के मतं त्यांना होती आणि या दोघांमध्ये सरळ लढत या औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदारसंघात झाली होती. मोरेश्वर सावे यांचा पर विजय या ठिकाणी झालेला होता. साधारणतः तेरा हजार तेरा चौदा हजारांचं मार्जिन हे मोरेश्वर सावे यांना औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदारसंघामधनं मिळालं होतं आणि त्यामुळे या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेता Uddhav Thackeray या औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदारसंघामधनं मुस्लिम उमेदवार देणार असल्याची माहिती सध्या मिळते. औरंगाबादमधनं दोन मुस्लिम उमेदवार देण्यात येऊ शकतात, त्यामध्ये औरंगाबाद मध्य आणि औरंगाबाद पूर्व अशा दोन मतदारसंघामधनं मुस्लिम उमेदवार ठाकरे देणार असल्याची माहिती सध्या समोर येते. तर पुढील मतदारसंघ आहे भायखळा. भायखळा विधानसभा मतदारसंघ हा मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा भाग आहे. या मतदारसंघात रवींद्र वायकर यांनी लोकसभा निवडणूक लढवली होती. यामिनी जाधव या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार या ठिकाणी विजयी झाल्या होत्या. भायखळामधनं एकावन्न हजार एकशे ऐंशी मतं त्यांना मिळाली होती आणि वारिस युसुफ पठाण एम आय एमचे उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर होते, तर अण्णा म मधु चव्हाण काँग्रेसचे उमेदवार हे तिसऱ्या क्रमांकावर होते आणि गीता अजय गवळी अखिल भारतीय सेनेच्या यांनी देखील चांगली मतं घेतली होती. तर या ठिकाणी देखील मुस्लिम उमेदवार देऊन आणि इतर ठाकरे या ठिकाणाहून ही जागा विधानसभेला काढू शकतात. काँग्रेसची साथ त्यांना मिळाली आणि स्वतःचा एक उमेदवार मुस्लिम समाजाचा जर असला तर या निश्चितच एकावन्न हजारांची बरोबरी यामिनी जाधव यांच्या मिळालेल्या एकावन्न हजार एकशे ऐंशी मतांची बरोबरी काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना हे मिळून निश्चितच करू शकतात. या ठिकाणाहून देखील चांगलं मत हे मुस्लिमांचं Uddhav Thackeray यांना मिळाल्याचं आपण पाहिलं आहे. तर अशा पद्धतीनं या काही मतदारसंघांमधनं यावेळेस Uddhav Thackeray आपले मुस्लिम उमेदवार उभे करण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणात वर्तवली जाते आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आवश्यक कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.